नमस्कार, Apla Vishay 24 या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाचे 4 निकष, आता या बहिणींनाच मिळणार 2100 रुपये. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. लाडकी बहीण योजनेचे नवीन निकष जारी करण्यात आले आहे. सदर निकषामध्ये असणाऱ्या महिलांनाच यापुढे सदर योजनेअंतर्गत पैसे प्राप्त होणार आहे. या संदर्भात सविस्तर निकष कोणते आहे ते आपण पुढील प्रमाणे पाहूया. वार्षिक उत्पन्नाची अट. सदर योजनेच्या अंतर्गत लाभ घेण्याकरिता यापुढे महिलांना आता वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा कमी असल्याचे कागदपत्र सादर करावे लागणार आहे. यासाठी उत्पन्नाचा दाखला काढावा लागणार आहे. त्यामध्ये जर वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक राहिल्यास अशा महिलांना सदर योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही. जमीन मालकी निकष. ज्या महिलांच्या नावे 5 एकरपेक्षा अधिक जमीन आहे अशा महिलांना यापुढे सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यास अपात्र ठरणार आहे. निवृत्त वेतन वाहनधारक महिला निकष. निवृत्त वेतन घेत असणाऱ्या महिलांना यामध्ये श्रावणबाळ योजनेअंतर्गत अथवा इतर कोणत्याही सरकारी योजनेतून पैसे घेत असल्यास अशा महिलांना यापुढे सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यास अपात्र ठरणार आहे. याशिवाय चारचाकी वाहनधारक महिलांना यापुढे सदर योजनेअंतर्गत लाभ प्राप्त होणार नाही. याकरता सरकारकडून विशेष अतिरिक्त छाननी मोहीम हाती घेण्यात येणार आहे. कुटुंबातील मर्यादित महिलांनाच लाभ. सदर योजनेअंतर्गत एका कुटुंबातील फक्त 2 महिलांनाच सदर योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे. त्यापेक्षा अधिक महिला असल्यास अशा महिलांना या योजनेअंतर्गत लाभ प्राप्त होणार नाही. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की लाडकी बहीण योजनेअंतर्गत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी Apla Vishay 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.